नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा आणि कोशागाराची जाहिरात आलेले विविध विभागानुसार वेगवेगळ्या जाहिराती आलेले आहेत. नेमक्या कोणत्या विभागातून फॉर्म भरावा असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही कोणत्या विभागातून फॉर्म जे आहे तर ते भरू शकतात. तर विषय असताना आपला कोणत्या विभागातून फॉर्म भरावा, कोणत्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे की जी लक्षात ठेवायची ती म्हणजे जागा किती आहेत कोणत्या विभागातून. समजा पुणे विभागातून फॉर्म भरायचा आहे तर पुणेमध्ये पंच्याहत्तर जागा आहेत. नागपूरमध्ये फॉर्म भरायचा असेल छप्पन्न जागा, छत्रपती संभाजीनगर विभागात एकोणपन्नास जागा, नाशिकमध्ये बेचाळीस जागा, अमरावतीच्या पंचेचाळीस जागा, कोकणच्या अजून ऍड आली नाही परंतु कोकणच्या याच्यात सगळ्यात जास्त जागा असण्याची शक्यता आहे. ओके, म्हणजे तुम्हाला जर जागा हा एक महत्वाचा फॅक्टर असेल की वॅकेन्सी सगळ्यात जास्त कुठे आहे तर तुम्ही जिथं जास्त वॅकेन्सी आहे तिथं तुम्ही फॉर्म भरला पाहिजे जर तुमचा क्रायटेरिया तो असेल. आणि फॉर्म भरण्याची अंतिम डेट पण आलेली आहे म्हणून त्या अंतिम डेटच्या आतच तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. बघा, पुणे असेल तर पुणेची फक्त तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. जर वाढली आणि काही झालं तर त्याविषयी अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळून जाईल, परंतु आत्ता तरी ही डेट फक्त तीस जानेवारी आहे. पुढचं नागपूर याची डेट आहे नऊ फेब्रुवारी, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थोडा वेळ भेटेल याच्यासाठी. पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळा फेब्रुवारी पर्यंत फॉर्म भरू शकतात. नाशिकसाठी तेवीस फेब्रुवारी आणि अमरावतीसाठी अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. या चारही विभागांना जास्त वेळ देण्यात आलेला आहे, परंतु पुणेची जाहिरात खूप आधी आलेली होती म्हणून पुणेसाठी तीस जानेवारी आहे. म्हणून ज्यांना पुणेसाठी फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी जागा हा फॅक्टर कन्सिडर करून पुण्यामध्ये तुम्ही फॉर्म जो आहे तर तो भरू शकतात, या विभागातून फॉर्म भरू शकतात. आता जागा पाहिल्यानंतर किंवा या जागांवर जायचं नाही, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार प्रवर्गानुसार देखील जायचंय. याच्यासाठी तुम्हाला पूर्ण जे आहे तर ते बघावं लागणार आहे. ओके, तर याच्यामध्ये मेन आहे कॅटेगरीमध्ये तुम्ही सुरुवातीला काय करायचं, समजा तुमचं एस सी आहेत, एस टी आहेत, ओबीसी आहे, हा तर यांनी काय करायचं, प्रत्येक जिल्ह्याचं हे अशा पद्धतीने आलेले वाटल्यास याची संपूर्ण पीडीएफ जी आहे तर ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर आपली जी आहे तर ती मिळून जाणार आहे. तर त्या टेलिग्राम चॅनलवरून या पीडीएफ मध्ये तुम्ही बघून घ्यायचं की तुमच्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत. म्हणजे एस सीच्या सर्वसाधारणच्या दोन जागा आहेत, म्हणजे ह्या जनरल आहे, म्हणजे ओपन टू ऑल आहेत या, म्हणजे एस सी वाल्यांसाठीच. एस टी वाल्यांची एकच जागा आहे, महिलांच्या दोन जागा आहेत, माजी सैनिक हे पदवीधर, म्हणजे या जागा पाहून घ्यायच्या. या झाला. पुढे महिलांनी काय करायचं, महिलांनी या जनरलच्या अशा जागा पाहिजेच, महिलांसाठी जागा कुठे सगळ्यात जास्त आहेत तर त्याच्यानुसार तुम्ही तुमचा फॉर्म कुठून भरावा विभागातून तर ते होऊ शकतं. याच्यासाठी तुम्ही तुमचा पहिले विभाग निश्चित करा कुठून फॉर्म भरायचा. पुण्याचा विभाग निश्चित केला तर पहिले हे संपूर्ण कॅल्क्युलेशन जे आहे तर ते तुम्ही बघून घ्या. आता एस सी एस टी नंतर सगळ्यात नंतर पुढचा एक येतो विमुक्त आणि भटक्या जमातींसाठीचा. बघा त्यांनी पण त्यांच्या जागा पाहून घ्यायच्या, V J A, N T B, N T C, N T D, तर यांच्या किती जागा अवेलेबल आहेत. O B C, S C B C, E W S तर यांनी किती जागा अवेलेबल आहेत तुमच्या याच्यात ते बघून घ्यायचं. समजा पुण्यामध्ये इथं एक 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 जागा उपलब्ध आहे, पुढे इथं पण एक एक जागा आहे. मग काही ठिकाणी समजा एनटीबीच्या इथं सर्वसाधारण जनरलला झिरो जागा आहे छत्रपती संभाजीनगरला, मग त्यांना ओपन मधूनच जे आहे तर ते कॉम्पिटिशन करावं लागणार आहे. म्हणून या पण गोष्टी तुम्ही फॉर्म भरताना व्यवस्थित पद्धतीने इथं लक्षात घेतल्या पाहिजेत. आलं लक्षात? तर हे एक झालं. आता सगळ्यात महत्वाचं असतं की ज्याच्यावर खूप सारे मुलं हे करतात की लोकेशन, कामाचं ठिकाण कोणतं असणार आहे. बघा हा जो आहे हा विभागानुसार जाहिरात आलेली आहे. फॉर एक्झाम्पल नाशिक विभागाची जाहिरात आलेली आहे तर तुम्हाला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर तर या जिल्ह्यांमध्ये तुमचं कामाचं ठिकाण राहणार आहे. पुढे नागपूर विभाग असेल तर नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या विभागात असेल. अमरावती विभागात हे जिल्हे, पुढे संभाजीनगरमध्ये हे जिल्हे, बाकी कोकणमध्ये जे आहेत पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर इथं तुमचे कामाचं लोकेशन असू शकतं. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात मध्येच पाहिजे असेल तर तुम्हाला असं दूर नाही जायचं, तर तुम्ही जागा वगैरे फॅक्टर कन्सिडर न करता त्या पद्धतीने फॉर्म भरू शकतात. आणि जर तुम्ही बाजूच्या विभागात देखील जाण्यास तयार असाल आणि तिथं जागा देखील जास्त असेल तर ते देखील तुम्ही फॉर्म भरू शकतात. मेन तीन क्रायटेरिया आहेत की जे तुम्हाला फॉलो करायचे. पहिल्यांदा जागा बघून घ्यायच्या की कोणत्या याच्यात सगळ्यात जास्त जागा आहे. पुढे तुमच्या कॅटेगरीनुसार जागा बघायच्या, कॅटेगरीनुसार जागा बघायच्या आणि समांतर आरक्षणाच्या जागा बघायच्या. फॉर एक्झाम्पल महिलांनी जागा बघून घ्यायच्या, जे माजी सैनिक आहेत त्यांनी जागा बघून घ्यायच्या, जे दिव्यांग आहेत तर त्यांनी जागा बघून त्या पद्धतीने फॉर्म भरायचा. आणि तिसरं महत्वाचं आहे लोकेशन, म्हणजे ठिकाण. विभागानुसार ठिकाण बघून घ्यायचं की कोणकोणते जिल्हे आपल्याला आपल्या विभागात असणार आहेत, तर त्याच्या कुठल्याही जिल्ह्यात तुमची जी आहे तर ते ड्युटी लागू शकते. या तीन क्रायटेरिया लक्षात घेऊन तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरू शकता. तर हे तीन क्रायटेरिया व्यवस्थित पद्धतीने तुम्ही बघितले पाहिजे. अंतिम मुदत काय आहे तर मी आधीच सांगितलेले, तर त्या सर्व गोष्टी बघून तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते भरला पाहिजे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी होत्या. सरळ सेवा भरतीसाठी आपली इन्फिनिटी अकॅडमीने एक बॅच लॉन्च केलेले, रेकॉर्डेड स्वरूपात आहे, सर्व लेक्चर्स ऑलरेडी तिथं आहेत. तर या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबर्सवर कॉल करू शकतात. या बॅचसाठी तुम्हाला आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ऍप्लिकेशनचं पण नाव हेच आहे, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी. हे ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये ही बॅच सर्च करून तुम्ही परचेस करू शकतात. आणि अशाच पद्धतीच्या युट्यूबच्या अपडेटसाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं युट्यूब चॅनल जे आहे तर ते त्याला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करून ठेवा, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.